राज्यभरात तिरंगा रॅली, ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ पायी यात्रा, मुख्यमंत्र्यांसह महायुतीमधील मंत्र्यांचा सहभाग. राज्यातील महायुती सरकारकडून विविध जिल्ह्यात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सैन्यदलाच्या समर्थनार्थ आणि भारतीय जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. त्यानंतर भारतीय सैन्यदल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ अनेक जिल्ह्यात ही रॅली निघणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांचाही या रॅलीत सहभाग असणार आहे. यांच्यासह महायुतीमधील अनेक मंत्री आपल्या जिल्ह्यातून या रॅलीत सहभाग घेणार आहेत. मात्र राष्ट्रवादीकडून तिरंगा रॅलीचं नियोजन नसून ajitpawar हे नांदेड दौऱ्यावर आहेत. ते शहीद कुटुंबियांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत उद्या रविवारी नागपुरात तिरंगा रॅली निघणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ ही तिरंगा रॅली काढण्यात येते आहे. या तिरंगा रॅलीत मोठ्या प्रमाणावर नागपूरकर सहभागी होणार आहेत. शहरातील लॉ कॉलेज चौक ते शंकरनगर चौक दरम्यान तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis स्वतः सकाळी 8 वाजता तिरंगा रॅलीत पायी सहभागी होणार आहेत. राज्यभरात ठिकठिकाणी उद्या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत उद्या तिरंगा रॅली निघणार असून ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयापासून रॅलीला सुरुवात होणार आहे. eknathshinde यांच्यासोबत खासदार नरेश म्हस्के, हेमंत पवार आणि इतर शिवसेना पदाधिकारी असणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या रॅलीत सहभागी होण्याचं आवाहन शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.